नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
सालाबाद प्रमाणे नवीन भेंडीपाडा येथे नवसाला पावणारी आई गावदेवी मातेच्या दिनांक 4 आणि 5 2 दिवस उत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. गावदेवी उत्सव मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक तथा माजी नगरसेवक, बांधकाम सभापती उमेश गुंजाळ, युवा सेनेचे युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गावदेवी उत्सव समितीचे मंडळाचे अध्यक्ष हमीदभाई यांच्या अध्यक्षतेखाली गावदेवी मंदिरात अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आयोजित सदर कार्यक्रमाअंतर्गत विशेष निमंत्रित असणाऱ्या अनेक मान्यवरांनी यावेळी आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी तसेच सदर गावदेवी उत्सव समितीचे मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक, माजी नगरसेवक, माजी बांधकाम सभापती उमेशदा गुंजाळ, युवा सेनेचे युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ तसेच प्रामुख्याने गावदेवी उत्सव समितीचे अध्यक्ष हमीदभाई सय्यद यांनी गावदेवी मातेचे दर्शन घेऊन तसेच गावदेवी मातेच्या महाआरतीचा लाभ घेतला. यावेळी गावदेवी मातेची पालखी सोहळ्यात ढोलताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत काढण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हजारोच्या संख्येने नागरिकांनी देवीचे दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर तसेच गावदेवी मंडळाचे प्रमुख तथा गावदेवी उत्सव मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक उमेशदादा गुंजाळ, युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ, गावदेवी उत्सव मंडळाचे अध्यक्ष हमीदभाई सय्यद यांनी पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. गावदेवीचे प्रमुख मार्गदर्शक उमेशदादा गुंजाळ, युवा नेतृत्व स्वप्नील गुंजाळ यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच गावदेवी उत्सव समितीचे अध्यक्ष हमीदभाई सय्यद, उपाध्यक्ष अनंत गायकवाड, कार्याध्यक्ष विनोद साळवी, खजिनदार कुलदीप झगडे, सेक्रेटरी प्रवीण गायकवाड, सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत यावेळी करण्यात आले. Bureau report, Discovery TV news.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.